श्री गणेशाय नमः. कहाणी संपत शनिवारची. ऐका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला 3 सुना होत्या. पावसाळ्यात तो लवकर उठे, सकाळीच जेवी. लेकी सुना सुद्धा शेतावर जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं की मुली मुली, आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकरी कर, केनी कुरडूची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेनं बरं म्हटलं. माडीवर गेली, दाणे पाहू लागली. अर्धी भाकरीपुरते तेवढेच तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकरी केल्या, केनी कुरडूची भाजी केली, तेरड्या टाकळ्याचं बीज वाटलं. सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथे शनिदेव कुष्ठ्याच्या रूपाने आले. तिला म्हणाले, बाई बाई, माझं सर्वांग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घे, काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली. बरं म्हणाली. घरात गेली, तेलाचे 4 थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली. त्याचा आत्मा थंड गेला. तसा कुष्ठ्याने तिला आशीर्वाद दिला. तो काय म्हणाला, तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं व शनिदेव अदृश्य झाले. नंतर काही वेळानं घरी सासू सासरा दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाल्या. आपल्या घरात तर काही नव्हतं, व हे कशानं झालं म्हणून आश्चर्य करू लागले. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळे माणसं घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली, शनिदेवांनी कुष्ठ्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले. मागल्यासारखे मला न्हाऊ घाल असं म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती, ती त्याच्याशी बोलू लागली, बाबा आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच मला थोडं दे. ब्राह्मणाची सून माझ्याजवळ काही नाही म्हणून म्हणू लागली. देव म्हणाले, बरं तर मग तुझ्याजवळ जे असेल ते नाहीच होईल, असं त्यांनी शाप दिला आणि ते अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली, हंडी मडकी पाहू लागली, तिला काहीच सापडलं नाही. संध्याकाळ झाली, तो सासू सासरा घरी आले. सर्व तयारी पाहू लागले, तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला रागे भरले. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. पुढे तिसरा शनिवार आला. ब्राह्मणाने तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावरती गेला. इकडे मागच्या प्रमाणे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून शनिदेव म्हणू लागले.
तिनं दुसऱ्या जावेसारखाच जबाब दिला. देवानं तिला पूर्वीसारखाच शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढे काय झालं? काही वेळाने सासू सासरा घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले तो त्यांना काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली. सगळ्यांना उपवास पडला. मनात फार खिन्न झाला. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेस घरी ठेवलं. पहिल्यासारखी आज्ञा केली आणि आपण शेतावर निघून गेला. इकडे शनिदेव यांनी काय केलं? गलित कुष्ठ्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले व सुनेला म्हणू लागले, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं, ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाजी भाकरी पोटभर खायला दिली. त्याचा आत्मा थंड झाला. तेव्हा देवाने तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करेल म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि अम्मन अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवरती गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळ दाना दृष्टीला पडला, तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसले. इतक्या सासू सासरे तिथे आले. सुनेला विचारलं, मुली मुली आज तू काय केलंयस? सुनेने सांगितलं, सगळी तयारी आहे, न्हायला तेल आहे, टाकल्याची चोखणी आहे, अंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडूची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलंस म्हणून विचारलं. तिने कुष्ठेची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्याला आनंद झाला. सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथं काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्याने ते पाहिलं तर त्याला पत्रावळीत हिरे मोती दृष्टीस पडली. सुनेनं दाखवली, सुनेस दाखवली. त्याच पत्रावळीवर तो कुष्टी जेवला म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढे दुसऱ्या सुनांना हकीकत विचारली. त्यांनी तो 2 वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही. त्याचा त्याला राग आला. नंतर त्यांनी तुमच्याजवळ असेल तेही नाहीसं होईल असं म्हणून शाप दिला आणि त्याच दिवशी हंड्या मडक्यातील दाणे नाहीसे झाले. म्हणून 2 शनिवार आपणास उपवास घडला. पुढे सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला व नेहमीप्रमाणे शनिदेवाची प्रार्थना करू लागले. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तू माम्मा सो. ही 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.